बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
विटा आटपाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून सराईत दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सात गुन्हे उघडकीस आणण्यात यश आले आहे. सांगली एलसीबीने ही कारवाई केली. दादासो अण्णा बुधावले वय वीस, राहणार वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. सुनील मारुती मंडले वय सव्वीस, राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर संतोष तानाजी जाधव, विक्रम आनंदा बाबर, लक्ष्मण भीमराव जाधव, संजय अण्णा बुधावले सर्व राहणार देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा असे पसार झालेल्यांची नावे आहेत. घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथक तयार केले होते. पथक चोरट्यांचा शोध घेत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे खानापूर आटपाडी तालुक्यातील घरफोड्या बुधावले मंडले यांच्या टोळीने केल्याची माहिती मिळाली. पथकाने त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केल्यावर त्यांनी मारुती कार एम एच शून्य नऊ डी ए शून्य शून्य एकावन्नचा वापर करून आटपाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच तर विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन घरफोड्या करून चोरीचे दागिने सराफांना विक्री केल्याची कबुली दिली. सर्व संशयित पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन, संजय पाटील, सूर्यकांत साळुंखे, हणमंत लोहार, अतुल माने, सुशील म्हस्के, प्रमोद साखरपे, सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते, रुपेश होळकर, अभिजित पाटील, अजय पाटील, शिवाजी सेत, गणेश शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.